नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री ऑनलाईन क्लासेस, निलंगा, लातूर. आम्ही आमच्या क्लासेसच्या मार्फत तिसरी ते बारावीपर्यंतचे ऑनलाईन व ऑफलाईन ह्या दोन्ही पद्धतीने क्लासेस घेतो. आत्ता जे अकरावी सायन्समध्ये शिकत आहेत त्यांच्यासाठी बारावीची बॅच आम्ही पाच जानेवारीपासून चालू करत आहोत. यामध्ये आम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी या चार विषयाची संपूर्ण तयारी करून घेतो. हे सर्व क्लासेस NEET, JEE व M H T C E टीच्या धर्तीवर आहेत. त्याचबरोबर आम्ही बोर्ड पॅटर्नप्रमाणे पण तयारी करून घेतो. यामध्ये आम्ही आमचे क्लासेस दि दिवसभरामध्ये तीन सत्रामध्ये चालवतो. सकाळी दहा ते एकचं एक सत्र आहे, दोन ते पाचचं एक सत्र आहे आणि संध्याकाळी सहा ते नऊचं एक सत्र आहे. जे विद्यार्थीचा प्रवेश नॉमिनल आहे, ज्यांना पूर्ण वेळ करायचा आहे, त्यांनी हे तिन्ही सत्र अटेंड करू शकतात. ज्यांना कॉलेज करून करायचं आहे त्यांना काही जणांना दुपारचं सत्र करता येईल, काही जणांना दुपारचं आणि संध्याकाळचं सत्र करता येईल. जे विद्यार्थी तिन्ही सत्र करतील त्यांचा वर्षभरामध्ये दोन वेळेस अभ्यासक्रम शिकवण्यात होईल, म्हणजे पूर्ण सर्व विषयांचे चॅप्टर दोन वेळेस शिकण्यात येतील. ज्यांना कॉलेज करून क्लासेस करायचे त्यांच्यासाठी पण सुविधा आहे, ज्यांचा प्रवेश नॉमिनल आहे त्यांच्यासाठी पण सुविधा आहे. आमचे क्लासेस गेल्या पंचवीस वर्षापासून आहेत, सव्वीस वर्ष झाले आहेत. आता हे आम्ही सत्तावीसावी बॅच घेत आहोत, ज्यामध्ये आमच्याकडे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजीसाठी उच्च शिक्षित व अनुभवी सगळे प्राध्यापक वर्ग आहेत. राजस्थान कोटा येथील ज्या नामवंत इन्स्टिट्यूटमध्ये अनुभव आहे असे प्राध्यापक आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी पूर्ण वेळ करू शकता. आमच्याकडे हॉस्टेलची पण सुविधा आहे. मुलींचं वेगळं हॉस्टेल आणि मुलांचं वेगळं हॉस्टेल आहे. तुम्ही आमच्याकडे हॉस्टेलला जरी पूर्ण वेळ ठेवलात तर खूपच चांगल्या पद्धतीनं आम्ही तयारी करून घेऊ, कारण आता विद्यार्थी घरी अभ्यास करत नाही, तर आमच्याकडे सगळीच सोय आहे. तुम्ही एकदा आमच्याकडे येऊन भेट द्या. हे सगळे क्लासेस लातूर पॅटर्नवर आधारित आहेत. आमच्याकडे तिसरी ते बारावीच्या सगळ्या वर्गाचे आहेत, पण आत्ता येणारी बॅच ही नवीन अकरावीतून बारावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू होत आहे. तरी NEET JEE फाउंडेशनसाठी पण आमच्याकडे क्लासेस आहेत, त्याचबरोबर रेग्युलर NEET जेईसाठी पण क्लासेस आहेत. तर आता ही जर ॲड तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप पण बटन आहे, तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करा, आमचा माझा व्हॉट्सअप उघडेल आणि मग तुमचं पूर्ण नाव वगैरे पाठवा. जर तुम्हाला तुमच्या गावामध्ये राहून ऑनलाईन पद्धतीने क्लास करायचे असतील तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सुविधा आहे. आमचं एक ॲप आहे, ज्या ॲपमध्ये आम्ही दररोज इथं झालेले क्लास आम्ही त्या ॲपमध्ये देतो.
तुम्हाला ते क्लास लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असल्यामुळं केव्हाही कितीही वेळा बघता येते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास वीस हजार विद्यार्थी आज आमच्याकडे ऑनलाईन पद्धतीने शिकत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी रेसिडेन्शियल हॉस्टेलच्या सुविधेच्या माध्यमातून पण हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिकतात. एकदा अवश्य भेट द्या, अनुभव घ्या आणि नंतरच आपला प्रवेश निश्चित करा. ओके, धन्यवाद.